कर्ज थकले म्हणून घाबरू नका, संघटित होऊन संघर्ष करा. महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद कारंदीकर मुदाळतिट्टा येथे मेळावा संपन्न. कर्ज थकले म्हणून घाबरू नका, संघटित होऊन संघर्ष करा. महाराष्ट्र लोकाधिकार समितीला कर्ज थकले म्हणून बँका जप्ती करत असल्याची माहिती द्या, त्यांचे मार्गदर्शन घ्या. पुढील काळात एक सुद्धा थकीत कर्जदार आत्महत्या करणार नाही, असा विश्वास ॲडव्होकेट प्रसाद कारंदीकर यांनी व्यक्त केला. ते मुदाळतिट्टा येथे महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होते. महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा मार्गदर्शन मेळावा मुदाळतिट्टा येथे झाला. मेळाव्याला मोठ्या संख्येने समितीचे कार्यकर्ते, थकीत कर्जदार उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट प्रसाद कारंदीकर म्हणाले, कर्ज थकले म्हणून घाबरू नका, संघटित होऊन संघर्ष करा. कर्ज थकले म्हणून आत्महत्या करण्याचा विचार करू नका. कर्ज थकीत होत असेल तर त्या परिस्थितीत कोणतीही कायदेशीर प्रक्रिया सुरू होण्यापूर्वीच महाराष्ट्र लोकाधिकार समितीचा सल्ला घ्या. बँक किंवा वित्त संस्थेच्या कोणत्याही पहिल्या नोटिसेकडे दुर्लक्ष करू नका. त्या नोटिसीला कायदेशीर उत्तर द्या, तरच तुमचे भविष्य सुरक्षित राहील. आपले कायदेशीर हक्क जाणून घ्यायला शिका, त्यासाठी महाराष्ट्र लोकाधिकार समितीला भेटा, असेही त्यांनी सांगितले.
महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या आजचा जो मेळावा झाला ते ओमकार फास्के आपले इथले एक पदाधिकारी आहेत, त्यांनी आयोजित केलेला होता. आणि लोकांच्यावरती ह्या मार्च एंडमध्ये चुकीच्या पद्धतीने जे कलेक्टर आदेश काढताय किंवा वाटेत थांबवून गाड्या घेऊन जाण्याचं काम होतं आहे, 101च्या दाखल्याचा गैरवापर केला जातो आहे, चुकीच्या पद्धतीने घरं वसुली करून जप्ती केली जात आहेत, चुकीच्या पद्धतीची वसुली कारवाई चाललेली आहे. थोडक्यात काय की सावकारी सदृश ज्या कारवाया चाललेल्या आहेत त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी, जनजागृतीसाठी आजचा हा मेळावा इथे होता आणि आम्ही त्याबद्दलचं आज मार्गदर्शन केलं. या पुढील कालावधीमध्ये की अशा चुकीच्या आणि बेकायदेशीर वसुली कारवाया जर होत असतील तर त्याला जशास तसं उत्तर देण्याचं आज आम्ही ठरवलेलं आहे.
चुकीच्या पद्धतीने थकीत कर्जदारांची पिळवणूक होत असेल तर हा अन्याय आहे. हा होणारा अन्याय थांबवण्यासाठी महाराष्ट्र लोकाधिकार समिती स्थापन केली असल्याचे कार्याध्यक्ष योगेश वाघमारे यांनी सांगितले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नंदकुमार लोखंडे, जिल्हा संघटक ओंकार फास्के, युनुस मुल्ला, प्रवीण आकुर्डे, प्रमोद पवार, शिवाजी पाटील, अतुल कुंभार, विक्रम नावडकर, सुमित कोठावळे, विजय एटाळे, रणजित कोतमिरे उपस्थित होते.